मला वाटतं याच्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अंडरग्राऊंड पार्किंग ज्या ज्या ठिकाणी प्रस्तावित केलं जातं साधारणपणे महत्वाच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या दिवशी हे अंडरग्राऊंड पार्किंग सिक्युरिटीचं कारण दाखवून बंद केलं जातं तर खरोखर या अंडरग्राऊंड पार्कची गरज आहे का तसंच आम्ही रेसकोर्सचं पण पण बोलतो आणि हाच मुद्दा आहे की कुठलाही महत्वाचा दिवस असला किंवा कार्यक्रम असला तर अंडरग्राऊंड कार पार्किंग हे सिक्युरिटीच्या कारणामुळे बंद केलं जातं तर ह्याच्यावर सरकारने विचार करावा आणि मला वाटतं स्थानिकांची जी भूमिका आहे ती त्यांनी लक्षात घ्यावी ते नाही अर्थात तेच मी सांगत आहे ना की स्तूप कि असेल किंवा इकडे आपण पाहिलं असेल बाणगंगेचे तिथे ज्या कॉन्ट्रॅक्टरनी डॅमेज केलंय आम्ही दुपारी आता तिथे पाहायला चाललेलो आहे ते जे डॅमेज झालेलं आहे त्याचं तर नुकसान भरपाई कोण करणार कितीतरी वर्ष शेकडो वर्ष ह्या काही गोष्टी आपल्या आहेत ते हेरिटेज म्हणून आपण जपत आलेलो आहोत धार्मिक स्थळ आहेत आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई व्हायला पाहिजे आणि माझी माहिती अशी आहे की ह्याच कॉन्ट्रॅक्टरनी अंबरनाथ देखील इथे काम केलेलं आहे आणि महाबळेश्वर मध्ये कोणाचा तरी बंगला देखील बनवण्याचं काम हाती घेतलेलं आहे मला वाटत सरकारच कुठे आपण जागा आहे का हे पाहायला आहे आता मी वरळी इथे जी आरी डेअरीची जिथे सगळे रहिवाशी आहेत जे कामगार तिथे राहत असतात तिथे जाऊन आलो कालकडे एक मोठी बिल्डिंग तिथे आपण पाहिलं मोठा बॅल्कनी कोसळलेली आहे अनेक वर्ष माझ्या आधीचे आमदार असतील मग सचिन भाऊ वाहेर साहेब असतील सुनील शिंदे साहेब असतील हे सगळेच पाठपुरावा करत आलेले आहेत आम आमचं सरकार असताना थोडी डागडुजी तिथे आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर एकंदर तिथून त्या रहिवाशांना हलवण्याची ही भूमिका होती पण आज आपण पन पाहतोय गेले दोन वर्ष आरेची जागा म्हणजे जा आम्ही जी आरे डेरीची जागा आहे ती तिथे अक्वेरियम बांधत होतं ती बिल्डरना विकायची आहे आणि ही देखील ह्या घटनाबाह्य मिंदे सरकारला बिल्डरला विकायची आहे म्हणून तिथे हात लावलेला नाही डागडुजी झाली नाही आहे तिकडचे स्थानिक जे आधीचे नगरसेवक होते जे घटनाबाह्य गद्दार आहेत ते देखील त्यांनी यावेळी काही कामं तिथे केली नाहीत महत्वाची गोष्ट हीच आहे आज तिथे नव्वद परिवार राहतात मी स्वतः जाऊन भेट देऊन आलेलो आहे वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील तिथे दाखवलं जातं की फंड अलॉट केलेला आहे पण तो फंड गेला कुठे हा प्रश्न आहे तो भ्रष्टाचार मी लोकांसमोर आणूच पण आमची मागणी ही राहील की त्या नव्वद परिवारांना त्वरित तिथून हलवून स्थलांतरित करून दुसरीकडे घरं द्यावीत मला वाटतं घाटकोपरमध्ये मध्ये घर आहेत बँड्रे घर आहेत ह्याच खात्याची त्यांनी तिथे घर द्यावीत आणि ही मागणी आमची ठाम आहे मला वाटतं आपण पाहिलं असेल खोटाटेपणा आता ते होर्डिंग वर आणत आहेत हा सगळा खोटाटेपणा गेले दोन वर्ष आम्ही पाहत आहोत महाराष्ट्राला अनेक आश्वासनं मिळाली मग अगदी दहंडी मंडळांना इन्शुरन्स पासून सगळं काही मिळणार ते आमचे रस्ते खड्डमुक्त होणार खड्डेमुक्त होणार वगैरे हे सगळं आम्ही पाहिलेलं आहे आता निवडणूक हरणार आहेत म्हणून हे सगळं खोटाडेपणा सुरू आहे तो सगळीकडे चालत बजेट पारित व्हायच्या आधी असं होऊ शकतं का हा एक प्रश्न आहे नक्कीच व्हाईट पेपर म्हणजे त्यांच्या पेपरवर एक सुद्धा अक्षर नसणार आहे कोरा कागद कारण तिथे कामं झाली आहेत आणि जी झाली असतील ती किती उधळपट्टीची झालेली आहेत सांगावं महत्वाची गोष्ट म्हणजे आज त्यांना मी सवाल विचारत आहे की मागच्या जानेवारीमध्ये दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये जेव्हा व्हायब्रंट गुजरात करत होतात तेव्हा तिथे सव्वीस लाख कोटी वगैरेचे जे काही एमोज होते ते दाखवले तर त्यातून खरं किती मा झालं माहीत नाही पण तिथेच महाराष्ट्राचा दहा लाख देऊन स्टॉल लावला मग इथे व्हायब्रंट महाराष्ट्र किंवा आपलं जे मॅग्नेटिक महाराष्ट्र ते का नाही केलं गेल्या दोन वर्षामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र हा कार्यक्रम ह्या सरकारने का नाही घेतला कारण सगळे उद्योग त्यांना गुजरातला पाठवायचे होते नक्कीच त्या हिंदुत्वामध्ये राम मंदिरात गळती कशी झाली हे देखील दाखवात पहिल्याच पावसात आपण पाहिलं असेल या देशात तीन एअरपोर्ट यांची छत पडलेली आहेत पहिल्याच पावसात नॅशनल हायवे जे आतापर्यंत आम्हाला कौतुक करून सांगितलं जायचं सा की ते खातं खूप चांगलं चालतं एकदम सुरळीत चालणारं खातं आहे नॅशनल हायवे मुंबई गोवा असेल मुंबई अहमदाबाद असेल या दोन्ही याच्यावर भयानक खड्डे पडलेले आहेत तैसरच्या अलीकडे पलीकडे पण टोल आपण भरतो पण आपण पाहिलं असेल परिस्थिती एकदम बेकार आहे एकंदर नॅशनल हायवे हे भ्रष्ट खातं दिसत आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही गोड गोड खूप ऐकत आलो त्या खात्याबद्दल पण एवढं भ्रष्ट खातं टोल घेतलं जातं आवडते कॉन्ट्रॅक्टरना काम दिली जातात पण ते खातं खरोखर नीट चालत आहे की नाही हे भाजप सरकारने आम्हाला सांगायला पाहिजे तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गुजरातमध्ये अनेक ठिकाणी रस्ते खचलेले आहेत दिल्ली आज पाण्याने भरलेले हे केंद्र सरकारची जी जबाबदारी आहे रस्ते म्हणजे भाजपची जी जबाबदारी आहे ते कुठे पार पडत आहेत येऊन येऊर येऊर हे संजय गांधी नॅशनल पार्कच्या आहेत काडा कोणाकडे कोणाचे बंगले आहेत आणि त्या सगळ्या बंगल्यांवर कारवाई करतात अनेक बंगल्यांवर कारवाई मात्र नंतर तेच आम्ही सांगतोय सगळे चे बंगले कोणाचे कोणाचे काढा तिथे जग जाहीर ती यादी करा आणि त्याच्यावर कारवाई करा परीक्षा मला तुम्ही सांगा या देशामध्ये आत्ता हे सरकार केंद्रात बसल्यानंतर भाजपचं सरकार बसल्यानंतर एनडीए सरकार बसल्यानंतर आणि महाराष्ट्रात देखील एक तरी परीक्षा नीट झाली आहे का मंत्री ते आणि त्यांचे काय उद्योग चालतात हे त्यांनी जगाला सांगावे दीक्षाभूमी हो या फिर बाणगंगा हो दोनों जगह आप देख रहे हो कॉन्ट्रैक्टर्स को जो काम मिला है कहीं अंडरग्राउंड पार्किंग का काम है कहीं रिपेयर का काम चल रहा है लेकिन ये काम ठीक तरीके से चल रहा है क्या क्यों वहां के स्थानिक जो लोग हैं वो आंदोलन कर रहे हैं अगर दीक्षा भूमि की बात करें तो अंडरग्राउंड कार पार्क जो होता है काफी बार ऐसे होता है कि अंडरग्राउंड कार पार्क सिक्योरिटी सुरक्षा की वजह से जो महत्वपूर्ण दिवस होते हैं दिन होते हैं उस दिन बंद किए जाते हैं तो फिर इस कार पार्क का क्या महत्व है और दूसरी बात रही बाणगंगा की कि ये जो कॉन्ट्रैक्टर है उन्होंने कहाँ कहाँ काम किए किसके लिए काम किए उसकी एक जरा जांच कीजिए मुझे लगता है की पोलिटिकल अवेयरनेस हर एक पार्टी का होना चाहिए और जो भी पॉलिटिक्स में आते हुए कम्स पॉलिटिक्स। स्कूल स्टूडेंट्स इन सिविक्स टू नॉट जस्ट वन एवरी ऑफिस यू कैन टेक आता ह्याच म्हणजे आपण हेच पाहिलं असेल नशिबाने तरी आता बहुमताचं सरकार नाहीये नाही तर खेळाडू दिसलेच नसते एकच चेहरा दिसला असता इच्छुरीच हो मला पर वाटतं हा पर्यटनचा विषय नाही हा कायदा सुविस्थेचा विषय आहे आणि गृहमंत्री नक्की करतात तरी काय हा प्रश्न आहे कालकडे मी पाहिला आता एक व्हिडिओ कुठेतरी आला आहे पुण्यामध्ये खोटे पोलीस म्हणून कोणीतरी रस्त्यावर फिरत होतं बंदूक घेऊन ती खरी होती की खोटी होती म्हणजे हे वर्ल्ड कप जिंकल्यानंतर हा विषय आहे ना महत्वाचा मला भेटायचं आहे त्यांना कारण हे कमी दाबाचं पाणी आमच्या वर्णीत पण आहे सगळ्याच मतदारसंघात आहे कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिका जिथे आता लोकप्रतिनिधी नाही आहेत नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहेत ही सगळी खाती चालत आहेत नगरविकास मंत्री म्हणजे घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्र्यांच्या खात्यातून आता मुंबईवर एवढा राग का आहे की आमच्या रहिवाशांना पाणी मिळत नाही आपण पाहिलं असेल मार्च एप्रिल मे साधारणपणे गेले तीस पस्तीस वर्ष पाच टक्के दहा टक्के कट लावून कारण लोकसंख्या वाढत चाललेली आहे पण दबावाचं पाणी किंवा वापरायचं कसं पाणी हे या बाहेर मुख्यमंत्र्यांना माहिती नाही त्यांच्या ते काय डीप क्लीनवर उधळपट्टी केली पाण्याची आता मुंबईला पाणी टंचाई जाणवत आहे दुसरा प्रश्न हाच राहील की जो आम्ही प्रकल्प सुरू केला होता डिसॅलिनेशनचा तो आतापर्यंत पूर्ण झाला असता आणि मुंबईत पाणी टंचाई झाली नसती त्या प्रकल्पाचं काय झालं